साईनाथ नगर येथील एका चाळीमध्ये गेली 8 दिवसांपासून ड्रेनेजमधील घाण मैला काढून अशा पद्धतीने लोकांच्या दारात भिंती शेजारी ठेवलेला आहे. सुरुवातीचे 3 दिवस अत्यंत घाण वास आणि दुर्गंधी येत होती. कर्मचारी यांना वारंवार सांगून सुद्धा आज तागायत हा ठिक्यामध्ये या पोत्यात भरून ठेवलेला घाण मैला उचलून त्याची योग्य ती विल्हेवाट लावलेली नाही. यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे. जेव्हा जेव्हा कर्मचारी यांना ही पोत्यात भरून ठेवलेली घाण मैला उचलून घेऊन जा असे नागरिकांनी सांगितले, तेव्हा तेव्हा उद्या नेतो, परवा नेतो असे सांगून चालढकलपणा केलेला दिसतोय. काही कर्मचाऱ्यांनी पैशाची मागणी केल्याचे येथील स्थानिक नागरिक सांगत आहेत. लहान मुले व रहिवासी नागरिक या अंतर्गत रस्त्यावरून ये जा करताना दुर्गंधी येत आहे. गेली आठवडाभरापासून हा घाण मैला तसाच पोत्यात भरून ठेवला, परंतु उचलून नेला नाही, याचे कारण काय? येथील स्थानिक नागरिकांनी म्हटल्याप्रमाणे कर्मचारी पैसे घेतल्याशिवाय तो घाण मैला पोते उचलून नेणार नाहीत. येथील कर्मचारी अधिकारी असे का वागत आहेत हा प्रश्न आहे. अधिकाऱ्यांचा कर्मचाऱ्यांवर वचक नाही का, हा गंभीर प्रश्न आहे. जेव्हा कर्मचारी नागरिकांकडून कामाचे पैसे मागतात तेव्हा असा हा प्रश्न उपस्थित होतो.